रायगडच्या महाड नगर परिषद निवडणुकीतील मतदान प्रक्रिया दरम्यान प्रभाग क्रमांक दोनच्या तीन नंबर मतदान केंद्रांवर जवळपास दोन ते अडीच तास ईव्हीएम मशीन बंद पडल्याने मतदान प्रक्रिया काही काळ थांबली होती. मतदारांना मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागलं. यावेळेस शिवसेनेचे विकास गोगावले आणि राष्ट्रवादीच्या नेत्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन परिस्थितीची पाहणी केली. या दरम्यान मतदार पुरावा संदर्भात नोंदवलेल्या हरकतीमुळे या दोन राजकीय गटांमध्ये शाब्दिक बाचाबाची आणि मारहाण झाली. काही काळ तणाव निर्माण झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुशांत जाबरे याला मारहाण केली, त्यामुळे वाद अधिकच चिघळला. दोन गटात झालेल्या मारहाणीमुळे या ठिकाणी तणाव निर्माण झालाय.
नागरिकांना घाबरवण्याचा प्रकार महाडमध्ये पहिल्यांदाच पाहत आपल्याला पाहायला मिळतो आहे. कुठेतरी कोणीतरी या ठिकाणी आल्यानंतर आमचे जे काही पक्षाचे सहकारी आहेत सुशांत जाबरे याला चुकीच्या पद्धतीनं विळखा घालत पन्नास ते साठ जणांनी या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्याच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. इथे बाजूलाच जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या गाड्या आहेत, त्यात देखील तिथे फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबरोबर असणाऱ्या बॉडीगार्डची जी आर्म्ड त्या ठिकाणी वेपन आहे, त्याचा जो रिव्हॉल्वर आहे ती सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न संबंधित इथले जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. हा निंदनीय प्रकार आहे. कुठेतरी आपण स्वतःच या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण करायचं आणि असं काही जणू काही भासवायचं की हे सगळं काही माझ्यावरती करण्यात आलेलं आहे. स्वतःला इतकं महत्व खरं तर त्यांनी देणं मला असं वाटतं योग्य नाही, पण आजचा लोकशाहीचा महत्वाचा अधिकार बजावत असताना नागरिकांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झालं पाहिजे या हेतून आज महाडमध्ये ह्या अशा प्रकारचं आपल्याला भीतीचं वातावरण पाहायला मिळतं आहे. मला नागरिकांना आवाहन या निमित्ताने करायचं आहे की चुकीच्या कुठल्याही पद्धतीला या ठिकाणी तुम्ही भुली पडू नका. या सगळ्या गोष्टी त्या करू पाहत आहेत कारण त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकत आलेली आहे. आगामी महाड नगरपालिका निवडणूक ही युतीच्या माध्यमातून निश्चितपणाने आम्ही जिंकू, पण त्याचबरोबर या सर्व नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण खंबीरपणे स्नेहल जगताप, त्याचबरोबर आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रवीण भाऊ हे निश्चितपणाने आहेत, हे आवर्जून मी या निमित्ताने सांगते.